मानव धर्म की जय। मैं
हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्तमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे त्यागाचे हवन कार्य रोशनजी सावरकर यांच्या घरी पार पडून एका भगवंताची चर्चासत्र सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू आणि आपल्या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेव सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच त्यांना वेळोवेळी साथ देणारे आपल्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले कार्याध्यक्ष जगनजी जांभूळकर हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. आणि बसलेले सर्व सेवक सेवकिनी बालगोपाल सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. ह्या मार्गामध्ये जो बी येतो तो दुःखी कष्टी आणि ज्याची परिस्थिती परिपूर्णपणे खालावलेली राहते तो त्या मार्गामध्ये प्रवेश करतो. मी या मार्गात येण्याचे कारण सन दोन हजार नऊ मध्ये आमच्या कुटुंबावर अशी परिस्थिती होती का काही विचाराची गोष्ट नाही. त्यामध्ये पुराण्या माणसाने एक ग्रंथ लिहून ठेवलेला आहे का जो जैसा करेगा वैसा भरेगा. त्यामध्येच आमच्या कुटुंबामध्ये अशा प्रकारचे दुःख आले. सर्वात पहिले दुःख म्हणलं म्हणजे माझ्यावर. बस काय नाही, चालता चालता फक्त ठेस लागली मला, ठेस लागली आणि ते ठेस एवढ्या मार्गात गेली का काही विचाराची हद नाही. दुखणं बस पायाच्या बोटापासून चालू झालं तर एकदम डोक्यावरील दुःख अशा प्रकारे आलं का मी मान चालणं मुश्किल होऊन गेलं होतं. पैशा पाण्याने सर्व गोष्टीने बर्बाद होऊन गेलो. त्यानंतर कमसे कम आठ ते दहा महिने डॉक्टरांनी लता मंगेशकर मेडिकल हॉस्पिटलमध्ये मी भरती होतो, पंधरा दिवस तिथे राहिलो. डॉक्टर किरण अग्रवाल यांनी मला सांगितलं होते का तू जोपर्यंत वयाच्या चाळीसव्या वर्षीपर्यंत तू तुझी वय होत नाही तोपर्यंत तुला एक औषधी खावे लागेल. माझ्या आई वडिलाचे विचारात पडून गेले का आता आपण आपला कुटुंबाचा दिवा हा एकटाच आहे, आपण प्रपंच पुढं चालवून आणि आपण साधवू कसा, ते परिपूर्णपणे विचारात येऊन त्यानंतर असं करता करता नऊ महिने लोटून गेले.
नऊ महिने लोटले. अजून माझ्या घरी माझी ताई, तिला अशा प्रकारच्या भूतबाधेचा त्रास होता का कोण कुठं आहे, जेव्हा ते घुमे तर तिले दहा दहा माणसं असे सवाराले लागे.
लोक
ते जेव्हा पुराणे दिवस मी आठवतो डोळ्यातून पाणी पडते. दहा दहा माणसाले बागे नाही. आमचे वडील ताजमदी या धर्मामध्ये होते. ताजमदीचा धर्म असल्या कारणाने माझ्या वडिलाला अहंकार होता का हा मुसलमानाचा देव आहे, याला कोणी बांधू नाही शकत आणि कोणी याच्यावर काही करू नाही शकत. पण तो वैद्य एवढा हे होता का त्यानं त्या ताजमदीच्या जो गुरु राहते त्या फोटोला सुद्धा बांधून टाकलं. आणि हिवाळ्याची गोष्ट दोन हजार नऊ मध्ये माझ्या घर कसं जळलं का काही विचारायची गरज नाही. घरामध्ये तीस क्विंटल कापूस परिपूर्णपणे जळून खाक होण्याच्या तयारीत होता, पण तो काही जळला नाही. आम्ही अशा प्रकारे बरबाद होऊन गेलो होतो का काही. त्यानंतर माझ्या आईला माझे चुलत मामे ह्या मार्गामध्ये होते, तिला ह्या मार्गाची रूपरेषा माहीत होती. माझे माझी आई म्हणे बाबाले का आपण मार्गात जाऊ मार्गात जाऊ, पण माझे वडील नाही म्हणे. त्याचा एकच शब्द होता का मी माझे जे जुने देवधर्म आहे ते मी सोडणार नाही. आणि एक दिवस असा प्रसंग आला का माझे वडील रामटेक या ठिकाणी अंबाडा इथे आले होते आणि आमच्या दोघा बहीण भावाची अशी परिस्थिती होती का पुरा गाव लोक आम्हाला सवाराला तयार नव्हता. एक तिकडं पडे, एक इकडं पडे, एक तिकडं, जसे दोन भूत कसे एकमेकाच्या याच्यात नाचते तशाने आम्ही नाचत होतो. माझ्या वडिलाला फोन केला आणि त्याला चार वाजता घरी बोलावण्यात आलं. ते चार वाजता आले, त्यांना पाहिलं. आखरी सरते शेवटी माझ्या वडिलांना डोळ्यातून पाणी काढलं आणि म्हणे नाहीतरी माझे लेकरं तर जाण्याच्या तयारीत आहेत, म्हणून माझ्याकडे आमच्या गावामध्ये एक सेवक होता, प्रथम सेवक दिवाकरजी लोकरे. माझे आई वडील त्याच्याकडे गेले आणि त्याने म्हणलं का तुमच्या ह्या मार्गामध्ये असं असं तीर्थ केल्यानं परिपूर्णपणे आराम मिळते बा. तर माझ्या वडिलांनी आणि माझ्या आईने त्याला विनवणी केली, पण त्यांनी म्हणलं का आम्हाला या मार्गामध्ये असं तर तीर्थ काय करून देता येत नाही, जर तुम्ही या मार्गामध्ये येत असाल आणि जर तुम्ही मला शब्द देत असाल तर मी तुम्हाला तीर्थ करून देतो. पण माझे वडील तेव्हा बी ठाम नव्हते. संध्याकाळी आठ वाजले, पन्नास लोक माझ्या घरी, माझ्या घरामध्ये असे आम्हाला पाहत होते आणि लोक बी लढे आणि माझ्या आई वडील बी लढे. आम्हाला तर बेशुद्ध होतो, आम्हाला काही होशच नव्हता. चार चार माणसं आम्हाला या अर्थी सवारी नाही म्हणलं म्हणजे भूतबाधा अशा प्रकारे होती. माझे मामा मारुत मारुतरावजी सावरकर यांना संध्याकाळी आठ वाजता फोन केला आणि त्यांना माझे माझे वडील बोलले का जर तुम्हाला तुमच्या भाऊ भाषाला जर पाहायचे असाल तर आताच्या आता तुम्ही या. तर मारुतरावजी सावरकर म्हणे का मी एवढ्या संध्याकाळी कायच्याने येऊ, थंडीचे दिवस. माझे मामा विष्णूजी सावरकर त्याला अजून फोन केला का तो फलाना व्यक्ती गडमिली यायला तयार आहे, तू त्याले कसे करून कशा प्रकारे आण. ते दोघं जण निघाले गेले. एवढ्या या गावामध्ये माझी मोठी आई राहते शंकरजी कुंभलगार, त्यांना ह्या परिस्थिती जाणीव झाली आणि माझे मोठे दाजी आणि माझे वडील, माझी आई, माझी आजी हे परिपूर्णपणे माझ्या घरी आले. आणि त्या वैदामध्ये एवढा त्रा एवढा पॉवर होता का ज्या अर्थी ते नगर धरून निघले तो कोण आहे सोबत, कोण नाही, कुठं आहे, का आहे, इथंवरी त्या वैदानं परिपूर्णपणे त्या भूत याच्यामध्ये परिपूर्णपणे सांगितलं. कोथुर्णा या गावी हे गाडी पोहोचली आणि कायच्या नाही राहिले त्यांना हे बी सांगितलं. अजून कोथुर्णा या गावी आमच्या गावाकडे जाण्यासाठी टर्न मारले, तिथून टर्न मारले आणि त्यांनी बस दोघांनी बी आम्ही दोघा बहीण भावांना हात पाय दचडणं चालू करून दिले. त्यांनी अजून त्या भूतबाधेच्या याच्यानं त्यांना एकच सांगितलं होतं का जो व्यक्ती मारुतीजी सावरकर हा येऊन राहिलेला आहे तोच मला ह्या याच्यामध्ये मुक्त करू शकतो, अन्यथा मी मुक्त होणार नाही. आणि ते आले आणि त्यांनी परिपूर्णपणे परिस्थिती पाहिली. त्यांनी एकच शब्द दिला का आता करायचं का, तरी माझे वडील एकच म्हणे का नाही तर हे तर मेलेच आहे, जर हे एका याच्यामध्ये जर जिवंत राहत असल तर मी हा मार्ग आता स्वीकारतो. आणि त्यांनी आम्हाला तीर्थ करून दिले. तीर्थ करून दिल्याच्या बाद आम्हाला थोडा बहुत होश आला. संध्याकाळी अकरा वाजता आम्ही नगरधन या गावी आलो आणि माझे मोठे वडील शंकरजी कुंभलकर यांनी जे परिपूर्णपणे आमच्या घरी सतरा पट सतरा देवांगण होते, त्यांनी ते परिपूर्णपणे विसर्जन करून पेच नदीमध्ये विसर्जन केले आणि आम्ही सकाळी कार्यकर्ता काकाजीकडे गेलो. कार्यकर्ता काकाजी जसे की आम्ही प्लॉटमध्ये गेलो तसे आम्ही दोघे बहीण भाऊ दोन बाळांना चीत पडलो. कार्यकर्ता काकाजीनं आम्हाला एकच सांगितलं माझ्या वडिलाला का नाहीतरी हे तर मरणाऱ्याच्या तुमच्या विचार काय. तेव्हा माझ्या वडिलांनी सांगितलं का मी ह्या याच्यामध्ये रात्री परिपूर्णपणे अनुभव घेतला, मला या मार्गामध्ये यायचे आहे. त्यांनी शब्द दिले आणि तीन दिवसाच्या कार्यामध्ये आम्हाला परिपूर्णपणे आराम झाला. ज्यांनी आमच्या घरामध्ये जे देवता लावली होती घराच्या आळ्यामध्ये बरोबर वीस हेक्टर मध्ये दाबण जे राहते आपली ते परिपूर्णपणे उरपाटी करून त्याच्यामध्ये ते घडलेलं होतं. तीन दिवसाच्या कार्यात आम्हाला आराम झाला पण समाधानी मिळत नव्हती. कार्यकर्ता काकाजीकडे आम्ही अजून शब्द सोडवला. कार्यकर्ता काकाजीने आम्हाला एकच सांगितलं का तुमच्या घरामध्ये काही नाही काही जसं आपण जेव्हा इतर वस्तू आपण करतो काही नाही काहीतरी राहिलेलं असेल म्हणे. त्यांनी अजून पुन्हा आम्हाला सात दिवसाचे कार्य दिले आणि सात दिवसाच्या कार्यामध्ये शनिवार दिवस कार्याला फक्त चार दिवस झाले होते. माझी आई अचानक सळासरण करता करता माझ्या आईच्या हाताला ते दाबण लागली. त्या दाबण जेव्हा आम्ही उकरून पाहिली तर ते उरफाटी होती. त्या त्याच्या खा खालतं शेंदूर, गुलाल, बुक्का, निंबू आणि एक पोटली बांधून होती. त्या पोटली जेव्हा आम्ही ना खोलली तर त्याच्यात कवडी बिबा म्हणजे आमच्या घरालाच नेऊन दिलेलं होतं. आणि जोपर्यंत त्या घरातून काही निघलं नाही तोपर्यंत आम्हाला सुख समाधानी मिळेल. जेव्हा त्या घरातून निघलं आम्हाला सुख समाधानी मिळाली तेव्हापासून त्या डॉक्टर अग्रवालकडे आम्ही अजून एक वेळेस गेलो होतो. डॉक्टर अग्रवालला हे घटना सांगितली तर त्या डॉक्टर म्हणे असं होऊ नाही शकत. मी म्हणलं नाही, हे गोष्ट झालेली आहे आणि घडलेली आहे. आज हे डॉक्टर हयामध्ये नाही आहे. त्यांचे परिपूर्णपणे चांगली ओळख होती आणि त्या डॉक्टरने सांगितलं का असं होऊ नाही शकत म्हणजे हा चमत्कार केला तर केला कोण. जेव्हा आम्हा आम्ही आम्ही त्यांना सांगितलं का हा parmatma ek हा मार्ग आहे, तर तेव्हा त्यांच्यावर हा विश्वास बसला का नाही ही आपली चैतन्यमय शक्ती ही जागृत राहते. अशा प्रकारे जेव्हापासून मी मार्गात आलो सर्व सुख समाधानी आहे. आणि माझ्या बोलण्या चालण्यात काही चुकून झाली असेल भगवान बाबा हनुमानजी मला क्षमा करतील, तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी मला क्षमा करतील आणि मातोश्री वाराणसी मला क्षमा करतील आणि सर्व. नमस्कार.